Hi friends, आज आलोय आम्ही शेतात एन्जॉय करायला. हे बघा, ही फिरता इथं. सलोनी बोल, सलोनी हाय.
हाय हाय.
सोड त्याला, सोड. ही बा पूर्ण मस्त मस्त एन्जॉय करते ती. चाललोय आम्ही सगळे आता शेतात. आज मस्त संडे होता, आम्ही मस्त छानपैकी नॉनव्हेज करून आणलंय, जेवणासाठी आलोय आम्ही मस्त.
मस्त संडे आणि खूप मजा केली आहे. चला पुढे हे पूर्ण शेत
आता जेवण करणार आहे इथं थोड्या वेळात. आम्ही आज माझ्या पप्पांच्या शेतात आलोय. हा बघा चिकू
गेला शेतात, गेला ना परत तू शेतात.
असं मस्ती करतोय, तो माती माती खेळतोय.
तर माती खूप खेळायची ना. चल पटकन.
खूप मस्त वाटतंय. चिकू इकडे हे नारळाचे झाड आहेत, खूप नारळ आलेत त्याला पण. हे पाय पपईचं झाड आहे, याला पण खूप पपई आलेलं आहे.
नको नको नको, चल ना तू पप्पा.
हे बघा, हे सगळे इथे मस्त गप्पा करताय.
काय दाखव ग.
बघ चिकू मस्त मज्जा करतोय इथे, मस्त मज्जा करते ती.
काय करत तू? हा, काय करत होता तिकडे? फिरत होता का?
हे बाई इकडे छोटंसं पाण्याचं तळ आहे.
मा ओ मा पपडी, मा पपडी.
इकडे बकरे बकरे फिरताय इथे.
हॅलो भाऊजी, हॅलो भाऊजी. ओ मा पपडी, ओ बकरी बकरी मा खोबरागडे.
काय पपई? हा, खायची का पपई? ती पपई खायची? हा, कुठे आहे पपई? कुठे आहे? धर, हे चावी घे, धर. हे बघ.
ह्या तिकडे ना.
तो मस्त पळतोय, त्याला मजा वाटते मोकळं मोकळं खेळायला. तिथे एक एक घे ना, एका वेळी माझ्याकडे दे. दे ना माझ्याकडे, दे ना.
गवारच्या शेंगा,
गवारच्या शेंगा,
शेवची भाजी, भात, पाण्याचा जार, एक कोंबडी,
नॉनव्हेज, चिकन.
माझ्या मम्मीचा कोंबडी शेंगा चिकन बनवून खात होते.
एक वांदर छोटस.
हे कांदे तिकडूनच ठेचून आणायला पाहिजे.
आणि हे
पकड जरा.
आणि चिरून देते.
केलंय शाटो कोणाचं, शाटो कोणाचं.
चाकू आणलेला आहे.
म्हणजे मामा काढून घ्यायचं, चप्पल चप्पल काढून बघायचं बरं का.
हो का, चालेल. त्याला म्हणलं सोड सोड, मला खेळू दे.
हे बघा, बस, आम्ही आता सगळे जेवायला बसतोय मस्तपैकी.
हा ना, आणा आणा आणा, बैस ना, बैस ना, बैस ना. बैस बैस.
ही कांदे.
झूम नको करू, फक्त प्ले कर.
हे बघा आमचा मेनू आजचा,
Konkan way to Konkan. बसा बसा ना.
चिकन,
अंडा भुर्जी, बीट.
राईस, मस्त भाकर, पोळी, कांदा. हे बघा मस्त सगळे जेवायला बसले.
चटणी चटणी
स्पीकर आणायला पाहिलं होता, तिथे गाणी लावून द्यायला पाहिलं होतं.
ही सलोनी काय खाते? बटाट्याची चटणी.
बारीक आवाज ना.
काय खाते सलोनी?
चटणी चटणी मारून बीट आहे, बीट आणि कैरी.
कुठे चटणी?
हे बघ सगळे मस्त बसले आता. जेवण झाले आमचे. कांद्याची पात निवडणं चालू आहे. ही उज्ज्वल मस्त इथे आराम करते.
मस्त झोप लागते आज.
चिकू मस्त आराम चाललाय इथे, मस्त निवांत गप्पा चाललाय. इकडं ओजस आणि आरू बकरींसोबत खेळत आहे.
दे गं मला पण पाणी. उठून बस. हा ग्लास घेऊ बरं जरा.
चिकू,
चल, तोच बोल नाही जात.
चिकू काय करते?
अगं खराब पाणी टाकलेलं त्याच्यात कुठे पोहोच.
चिकू काय झालं, काय झालं?
पाणी पाहिजे तुम्हाला?
नको बेटा, नको नको चिकू, नको. चल इकडे चल. अरे नको.